मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सागर मिहीरजवळ आले असतो, तेव्हा तो विचारतो, काय झालंय मिहीर? मग मिहीर म्हणतो, अरे हे मेकअपवाले सांगतायत की मुक्तावाहिनी रूममध्ये नाहीच आहे. तेव्हा सागर बोलतो, काय असं कसं शक्य आहे? तेवढ्यात आता सावनी तिथे येते आणि म्हणते, सागर तुझी बायको पळून गेली की काय? कसं आहे ना, तिला माहितीच नाही आहे मेकअप करण्याआधीच जिंकणं आणि हरणं काय असतं, त्यामुळे कदाचित तिला भीती वाटली असेल रे. आता मात्र सईही घाबरून जाते. तर माधवी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर इथे बाथरूममध्ये मुक्ता आवाज देऊ देऊ थकली असते. आता मात्र तिला खोकला यायला लागलेला असतो, तिला खूप त्रास व्हायला लागला असतो, तिला चक्करही यायला लागतात. पण मात्र सागरला खूप टेन्शन आले असते. तो लगेच इकडे रूममध्ये मुक्ता आहे की नाही हे बघण्यासाठी येतो. तर रूमचा दरवाजा उघडताच सागर मुक्ता असा आवाज येतो. आता लगेच मुक्ताला सागरचा आवाज येतो, पण मात्र तिच्या अंगात आवाज देण्याइतकी ताकद उरली नसते, कारण ती खूपच अशक्त झालेली असते, तिला चक्कर येत असतात. ते बाहेर पोरू काका म्हणत असतात, अगं माधवी मला ना खूप टेन्शन आले. तेव्हा माधवी म्हणत असते, मी सांगितलं ना टेन्शन घेऊ नका. तेव्हा पोरू काका बोलतात, मला ना मुक्ता जरा नर्वस वाटली त्यामुळे भीती वाटते गं, तिने असं डान्स वगैरे कधी केलं नाही. तेव्हा माधवी म्हणते, मी सांगितलं ना मुक्ता जिंकणार आहे म्हणजे. तरी ते आता बापू काका इंद्राला म्हणत असतात, इंद्रा तू कसलंही टेन्शन घेऊ नको, आपली सुनबाई जिंकणार म्हणजे जिंकणार. तरी ते सागर रूममध्ये म्हणत असतो, मुक्ता खरंच कुठे गेली, मला काही बोलली पण नाही, मेकअप करते म्हणाली आणि कुठे गेली असेल, मी फोन करून बघतो. मग सागर लगेच मुक्ताच्या फोनवरती फोन लावतो, पण काही फोन तिथेच असतो, फोन वाजतो. तरी ते मुक्ता आतमध्ये उठण्याचा प्रयत्न करत असते. तर तेवढ्यात मुक्ताला खोकला येतो. सागर रूममधून बाहेर जाणार तेच मुक्ताच्या खोकल्याचा आवाज त्याला येतो. मग मुक्ता उठून उभी राहते आणि जोरजोरात दरवाजा वाजू लागते. सागर आता पटकन जाऊन बाथरूमचा दरवाजा उघडतो. तर मुक्ताची अवस्था बघताच तर सागरला खूपच भीती वाटते. तर लगेच तो मुक्ताला उचलून तिथे सोफ्यावरती झोपवतो आणि म्हणतो, स्पर्धा गेली खड्ड्यात, तुम्ही ना आराम करा, मी डॉक्टरला बोलावतो, तुम्हाला काय झालंय, कशा बंद राहिला तुम्ही तिथे. तर मुक्ता लगेच सागरचा हात हातात घेते आणि म्हणते, स्पर्धा, मला स्पर्धा जिंकायची. तेव्हा लगेच सागर बोलतो, नाही तुमची अशी अवस्था आहे आणि तुम्ही काय स्पर्धेत जाणार आहात, नाही नको स्पर्धा नको, आधी तुमची तब्येत महत्त्वाची आहे. तेव्हा मुक्ता लगेच सागरचा हात हातात घेऊन म्हणते, नाही माझ्या छोट्या सईची आशा आणि तुमचा विश्वास या सगळ्यावर मला पाणी नाही फिरायचं, मला ही स्पर्धा जिंकायची. आता मात्र सागर मुक्ताकडेच बघू लागतो. तरी ती स्टेजवरती आता अनाऊन्स केलं जातं की आता स्पर्धा सुरू होणार आहे. आता जजही स्टेजवरती येऊन बसलेले असतात. तर लगेच सावनीची एंट्री होती, तर सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा आता सावनीचा लूक बघून लगेच स्टेजवरील स्टाफमधील एकजण बोलतो, खरंच खूप छान लुक केला आहे. तेव्हा सावनी बोलते, हो हो, चला सुरुवात करूया. मग लगेच आता मुक्ता आलेली नसते. तेव्हा अँकरिंग करणारा माणूस म्हणतो, आपण जरा पाच मिनिटे थांबूया. तेव्हा सावनी बोलते, कशाला, इथे सर्वजण आलेत, माहोल झालाय, तोपर्यंत माझा परफॉर्मन्स करून टाकूया. मग आता इथे सावनीच्या डान्सला सुरुवात झालेली असते. सावनीचा डान्स चालू असतो. सावनी मस्त असा डान्स करत असते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. मग आता सावनीचा डान्स झाल्यानंतर लगेच सर्वजण टाळ्या वाजवून सावनीचं कौतुक करतात. तेव्हा आता लगेच मुक्ताला स्टेजवरती घोषित केलं जातं. पण मात्र मुक्ता काही येत नसते. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, अगं माधवी, ही मुक्ता काय येत नाही, मी जरा बघून येतो. तेव्हा लगेच स्टेजवरून सावनी बोलते, कशाला कशाला बघून येताय तुम्ही, आपण इतक्या वेळ वाट बघितली ना, मला असं वाटतंय ती खूपच घाबरली, त्यामुळे ती स्टेजवर येऊ शकत नाही आणि परफॉर्मन्स करूच शकत नाही. मग तुम्ही मला विनर म्हणून डिक्लेअर करून टाका, असं ती जजला म्हणू लागते. तेव्हा आता लगेच तिकडून सागर येतो आणि म्हणतो, थांबा, असं काहीही होणार नाही. आता मात्र सर्वजण सागरकडेच बघू लागतात. तर सागर लगेच चुटकी वाजवतो तर लाईट बंद होतात. मग आता मुक्ताची एंट्री होते. मुक्ताने सुंदर असा कोळी लुक केलेला असतो. तर सर्वजण मुक्ताच्या या लुककडेच बघत असतात. तेव्हा आता लगेच सई म्हणते, मुक्ताई ऑल the best. मग आता मुक्ताही तिला स्माईल करते. तर आता सावनीला मात्र खूप राग येतो. तेव्हा सावनी बोलते, अरे बापरे, ही मुक्ताला या सागरने शोधून काढलीच, म्हणजे हा पण प्लॅन माझा फसला, आता काय करायचं. तरी ते आता स्टेजवरती मुक्ताला बोलवलं जातं. मुक्ताची एंट्री ते स्टेजवरतीच झालेली असते. आता कोळी गाण्यामध्ये मुक्ता डान्स करायला सुरुवात करते. इंद्रा मात्र खूपच खुश होते, कारण तिची सुनबाई आज कोळी झालेली असते. तर मुक्ताचा डान्स चालू असताना पूर्ण कोळी फॅमिली जागेवरती उभी राहून डान्स करायला सुरुवात करते. आता मात्र मुक्ताचा डान्स बघत असताना सावनीला खूपच राग आलेला असतो. आता मुक्ताचा डान्स झाल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात आणि आता स्टेजवरती जुगलबंदी करण्यासाठी सावनीलाही बोलवलं जातं. तेव्हा बापू काका बोलतात, हो हो, जुगलबंदी होऊनच जाऊ द्या. मग आता मुक्ता आणि सावनीचा दोघींचाही डान्स सुरू झालेला असतो. तर मुक्ता आणि सावनी डान्स करत असताना सावनी स्टेजवरून पडणार तेच मुक्ता तिला हात धरून पकडते आणि थांबते. तेव्हा लगेच सावनी म्हणते, अरे ही थांबली म्हणजे ही हरली, आता मीच विनर झाले. टाळ्या वाजवायला लागते, पण मात्र कोणीही टाळ्या वाजवत नाही. तेव्हा सावनी बोलते, काय झालंय, तुम्ही सर्वजण असे का बघताय, ही थांबली ना म्हणजे ही हरली आणि मीच विनर झाले ना, मग नाहीतर मी अजून पण नाचू शकले असते. स्टेजवरती जज मॅडम येतात आणि म्हणतात, थांबा थांबा एक मिनिट, सावनीजी तुम्ही छान डान्स केला, पण तरीही मुक्ताजीनेही तुमच्यापेक्षा चांगला डान्स केला. तेव्हा सावनी बोलते, पण ती थांबली ना म्हणजे ती हरली आणि मग मीच विनर झाली ना. तेव्हा लगेच मॅडम बोलतात, नाही, त्या तुम्ही पडणार स्टेजवरून, तुमच्या जीवाला दुखापत होणार म्हणून पुढे येऊन तुम्हाला वाचवलं म्हणून त्या थांबल्यात, आम्ही हे सगळ्यांनी आमच्या डोळ्यांनी बघितले. तेव्हा आता सागरही स्टेजवर येतो आणि म्हणतो, हो, मुक्ताने त्या स्पोर्टिंग स्पिरिटने दाखवलं आहे की माणुसकीपणा काय असतो. खरंच आमची मुक्ता आहेच अशी आणि आपल्या प्रोजेक्टसाठी आपल्याला असाच माणुसकीपणा असलेला चेहरा हवा आहे. तेव्हा आता लगेच मॅडम बोलतात, हो, त्यामुळेच मुक्ताने आमचं मन जिंकून घेतलं आहे, त्यामुळे आजची विनर मुक्ताजीच होणार आहे. आता मुक्ताला विनर घोषित करतात. लगेच सर्व कोळी फॅमिली, माधवी, पोरू सर्वजण स्टेजवर पळतच येतात. आता इंद्रा मात्र खूपच खुश असते आणि लगेच मुक्ताला म्हणत असते, वा गं बाई माझी सुनबाई वा, काय करू नि काय नाही असं झालेलं असतं तिला. तर आता या सर्वांना स्टेजवर येतात सावनीला खूपच राग येतो. सावनी आता हरलेली असते, ती लगेच तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात आता लगेच इंद्राचं सावनीकडे लक्ष जातं. लगेच इंद्रा तिच्या पाठोपाठ जाते आणि म्हणते, चटक चांदणे कुठे चाललीस तू, थांब गं, मला म्हणाली तुझं नाक कापणार आहे तुझी सून, आता आता बघ माझ्या सुनेने माझं नाक कसं वरती केलंय, तू तर खूप होती ना म्हणे मी डान्सर आहे, मग जा आता तुझ्या त्या सहा फुटी बैलाबरोबर नाच जा पटकन. मग आता इथे लगेच स्टेजवरती सई म्हणत असते, मुक्ताई मी म्हटलं होतं ना तू जिंकणार आहे. आता सर्वजण मुक्ताचं कौतुक करत असतात. तर आता लगेच सागर मुक्ताचा हात हातात घेतो आणि पुढे येऊन सर्वांना सांगतो, हाच आहे आमच्या चॅम्पियनचा नवीन चेहरा, मुक्ता सागर कोळी. तर सावनी सागरकडे खूपच रागाने बघत असते. मग आता लगेच सर्वांसमोर सागर लगेच मुक्ताला मिठी मारतो आणि सावनीकडे बघू लागतो. तर हे सगळं बघून मुक्ता सागरकडेच बघू लागते. तर मात्र सावनीला असं सागरने मिठी मारलेलं बघतच तिला खूपच राग येतो. तर इंद्रा आणि सर्वजण खूपच खुश झालेले असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मुक्ता आणि सागर दोघेही ऑफिसमध्ये आलेले असतात. तर आता मुक्ता आणि सागरचं फुलं टाकून ऑफिसमध्ये स्वागत केलेलं असतं. तर लगेच स्टाफमधील मॅडम बोलतात, खरंच या दोघांची जोडी किती छान आहे ना, मेड फॉर इच अदर, असं वाटतं हे दोघेही एकमेकांसाठीच बनलेले आहेत. आता हे सावनीने ऐकताच तिला खूपच राग येतो. ती लगेच मुक्ताच्या अंगावरती धावून जाते. आता मुक्ताला तिने ढकलल्यामुळे मुक्ताचा लगेच ब्लाऊज फाटतो. तर आता सागर लगेच त्याच्या अंगावरती असणारं जॉकेट काढतो आणि मुक्ताच्या खांद्यावरती घालतो. तर आता लगेच मुक्ता सावनीला बोलते, सावनी आपल्या नवऱ्याचा जर आपल्या खांद्यावरती हात असेल ना तर कशाची भीती नसते, पण ते तुला काय कळणार, तुला कुठे नवरा, असे म्हणून आता सर्वांसमोर सावनीचा खूपच पानउतारा केलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.